आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पंचायत समिती कार्यालय त्र्यंबकेश्वर येथील आवारामध्ये वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी उपस्थित अधिकारी कर्मचारी माननीय घटक अधिकारी श्री गजानन लेंडी व सहाय्यक गट विकास अधिकारी श्री बच्छाव, आरोग्य अधिकारी पाटील साहेब व कृषी अधिकारी नागपूरकर साहेब, विस्तार अधिकारी सपकाळे साहेब तसेच इतर सर्व अधिकारी उपस्थित होते. माननीय गट विकास अधिकारी यांनी झाडे लावा झाडे जगवा, वृक्ष आपणास पर्यावरण संतुलित राहण्यास मदत करतात असा संदेश देण्यात आला. तसेच तालुक्यातील सर्वच ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केली पाहिजे असा संदेश दिला. तसेच अंजनेरी ग्रामपंचायत अंतर्गत व खंबाळे ग्रामपंचायत माननीय उपकार्यकारी अधिकारी दीपक पाटील, स्वच्छता विभाग प्रमुख, जिल्हा परिषद नाशिक यांच्या हस्ते देखील तालुक्यात पर्यावरण दिन वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेण्यात आला. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कुमार आचारी, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.